नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
संत मोरे माऊली स्मारक लोअर परळ येथे परमपूज्य सद्गुरू दादा महाराज मोरे माऊली यांचा गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या थाटामाटात पार पडला. कोकणचे पारमार्थिक भाग्यविधाते श्री संत ज्ञानेश्वर मोरे माऊली यांच्या आशीर्वादाने परमपूज्य सद्गुरू दादा महाराज मोरे माऊली यांचा गुरुपौर्णिमा उत्सव त्यांच्या शिष्यगणांनी भव्य दिव्य स्वरूपात नियोजन करून पार पाडला. कार्यक्रमाची रूपरेषा: सकाळी सहा वाजता श्रींना अभिषेक श्री संजय दिनकर सावंत व सानवी सावंत यांच्या हस्ते झाला. दिवसभर शिष्यगण दर्शन सोहळा पाच ते सात या वेळेमध्ये गुरुपरंपरेच्या अभंगांवर सामुदायिक भजन झाले. नंतर महाआरती झाली. या गुरुपौर्णिमेचे व्यासपीठ पूजन, सद्गुरू पाद्यपूजन मुंबईतील नामांकित उद्योजक तुकाराम शेठ शिंदे व सौ मंदा तुकाराम शिंदे या उभयतांच्या हस्ते झाले. तदनंतर महाप्रसाद या उभयतांच्या वतीने करण्यात आला होता. या कार्यक्रमाला महाराष्ट्रातून अनेक शिष्यगण उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन श्री संत मोरे माऊली सेवा संस्था मुंबई यांच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लहू महाराज मोरे यांनी केले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी सीताराम कळंबेंसह तृप्ती भोईर, मुंबई.